छत्रपती संभाजीनगर शहरातील खुल्या प्लॉटला अद्याप मालमत्ता कराची आकारणी करण्यात आलेली नाही. अशा प्लॉट्सला मालमत्ता कराची आकारणी करण्याचे आदेश महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी दिले. अशा प्रकारच्या कर आकारणीसाठी महानगरपालिकेची यंत्रणा सक्रिय झाली असून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाल्यावर या कर आकारणीला प्राधान्य दिले जाणार आहे. महानगरपालिकेच्या उत्पन्नाचे स्रोत वाढवावेत यासाठी प्रशासक जी श्रीकांत प्रयत्न करत आहे. ज्या मालमत्तांना कर आकारणी झालेली नाही त्या मालमत्तांना कर आकारणी करण्याच्या दृष्टीने वॉर्ड कार्यालयाच्या माध्यमातून महानगरपालिकेची यंत्रणा काम करत आहे. येत्या काळामध्ये हे काम अधिक गांभीर्याने केले जाणार असल्याचे संकेत महानगरपालिकेच्या यंत्रणेकडून मिळाले आहे. मालमत्तांबरोबरच खुल्या प्लॉटला देखील कर आकारणी करण्याचे आदेश प्रशासकांनी दिले आहेत. शहरामध्ये अनेक प्लॉट असे आहेत की ते गेल्या काही वर्षांपासून मोकळे आहेत, त्यांच्यावर बांधकाम झालेलं नाही. मोकळ्या प्लॉटपासून महानगरपालिकेला काहीच उत्पन्न मिळत नाही. प्लॉट राखण्याचे काम मात्र महानगरपालिकेच्या यंत्रणेला करावं लागतं. त्यामुळे खुल्या प्लॉटला कर आकारणी करण्याचे आदेश महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी दिले. त्यानुसार आता खुल्या प्लॉटला देखील कर आकारणीसाठी महानगरपालिकेची यंत्रणा काम करणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील एका बड्या बांधकाम व्यावसायिकाच्या बीड बायपास जवळील खुल्या प्लॉटला नुकतीच कर आकारणी करण्यात आलेली आहे. या प्लॉटवर विविध प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम आयोजित केले जातात.